बुलढाणा तालुक्यातील सैलानी इथं ढगफुटी सदृश्य पाऊस, दुकानात घरात शिरले पावसाचे पाणी. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर बुलढाणा तालुक्यातील सैलानी, पिंपळगाव, सराई, रायपूर, ढसाळवाडी या भागात आज एकोणीस ऑगस्टला दुपारी तीन वाजेच्या सुमारास सलग एक तास जोरदार पाऊस पडला. ढगफुटी सदृश या पावसामुळे सैलानी येथील अनेक दुकानात, घरात पावसाचे पाणी शिरले. त्यामुळे व्यावसायिकांचं नुकसान झालंय, तसेच शेती पिकांचं देखील नुकसान झाल्याचं कळते. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर यांनी केली आहे.
आज एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी राखी पौर्णिमेच्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी सैलानी बाबा येथे होती. तितक्यात पावणे तीन वाजता जोरदार पाऊस झाला. एक ढगफुटीसारखा पाऊस झाला. पावणे तीन ते पावणे चारपर्यंत एक तास पाऊस चालला आणि या पावसामुळे इतका पाणी झाला की दर्गा परिसरापासून कमीत कमी एक फूट ते दोन फूट पाणी वाहत होता आणि नाल्या खेड नाल्या नाला फुल भरून जात होते आणि नाल्याखेडी जितकी शेती आहे पूर्ण शेतात एक पाणीचे वातावरण झाले असते. एक पाणी समजा असा समजावा की एक धरण तयार झाला होता. पूर्ण भरपूर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. याचा सर्वे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आणि सैलानी बाबा दर्गा मेन रस्ता जे सिमेंट रोड आहे तिथे एक लाईनची डीपी आहे, त्या डीपी खालून बी पाणी वाहत होता. त्या त्या त्याच्यावर बी लक्ष देऊन त्या डीपीचा बी बंदोबस्त करण्यात यावा व ते डीपीची जागा बदलण्यात यावी, कारण पुढं चालून याच्यावर काही धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.